नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. 40 ते 50 या वयोगटातील महिलांनी कोणत्या प्रकारचे ड्रेस निवडावेत, जेणेकरून त्या ड्रेसमध्ये अधिक सुंदर दिसतील आणि त्यांच्या एजला ते ड्रेस शोभून दिसतील. 40शी नंतर स्त्रिया ड्रेसमध्ये सुंदर दिसण्यासाठी उच्च दर्जाचे कापड वापरावेत. तसेच जास्त शॉर्ट कुर्ती न यूज करता मध्यम लांबीचे ड्रेस निवडावेत. तसेच ड्रेसबरोबरच उत्तम फिटिंगवरही लक्ष केंद्रित करावे. तुमच्या व्यक्तिमत्वाला आणि तुमच्या शरीरयष्टीला साजेसे कपडे निवडा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला ज्या कपड्यामध्ये छान वाटते ते घाला. तुमच्या आवडीचा ड्रेस आणि आत्मविश्वासाने परिधान केलेल्या कोणत्याही कपड्यामध्ये तुम्ही सुंदर दिसाल. ड्रेसची निवड करताना पेस्टल कलर्स म्हणजेच लाईट कलरचे ड्रेस निवडा, जेणेकरून तुमच्या एजला पेस्टल कलरचे ड्रेस हे अधिक क्लासी आणि आकर्षक लुक देतील. तसेच ड्रेस घेताना प्लेन किंवा मिनिमम वर्क असलेले ड्रेस घ्या. प्लेन किंवा मिनिमम वर्क असलेले ड्रेस तुमच्या एजला अधिक सुंदर आणि स्टायलिश लुक देतात. तसेच तुम्ही कुर्तीवरती लेगिन्स न घालता स्ट्रेट पॅन्ट, प्लाझो पॅन्ट किंवा चुडीदार पॅन्ट घालू शकता. ड्रेसमध्ये अधिक सुंदर दिसण्यासाठी कुर्ती, दुपट्टा, पॅन्ट सेट मिळतात, हे देखील घेऊ शकता. हे तुमच्या एजला अधिकच सुंदर आणि आकर्षक दिसतात. तसेच 3/4 स्लीवचे ड्रेस तुमच्या एजला सुंदर आणि क्लासी लुक देतात. अशा प्रकारचे ड्रेस तुम्ही डेली यूजसाठी वापरू शकता. व्ही नेक, कॉलर नेक किंवा राऊंड नेकचे ड्रेस तुम्हाला खूपच सुंदर आणि क्लासी लुक देतील. तसेच फेस्टिवल वेअरसाठी तुम्ही चंदेरी सिल्क ड्रेस निवडू शकता, जेणेकरून तुम्ही अधिकच स्टायलिश आणि स्मार्ट दिसाल. डेली यूजसाठी कॉटन, लिनन, मुलमुल कॉटन यासारखे लाईट वेट आणि सॉफ्ट फॅब्रिकचे ड्रेस निवडा. फेस्टिवल वेअरसाठी प्लेन चमकदार रंगाची किंवा वर्क असलेली पेस्टल कलरची कुर्ती निवडा, ज्यामध्ये तुम्ही अधिक सुंदर आणि स्टायलिश दिसाल. तुम्हाला हवे ते ड्रेस तुम्ही घालू शकता, पण ज्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल असायला हवेत आणि तुम्हाला कॉन्फिडन्स असायला हवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.